स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत चोरीच्या एकोणवीस मोटरसायकली जप्त केल्या असून श्रीनगर आणि वाकेश्वर येथून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराच्या पथकाला दिनांक बारा जुलै रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे भंडारा तालुक्यातील श्रीनगर येथील कृष्णा उके याच्या घरी तपासणी केली असता पथकाला दहा मोटरसायकली मिळून आल्या. मोटरसायकलींबाबत आरोपी कृष्णा याला विचारपूस केली असता त्याने भंडारा आणि नागपूर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतून त्याचे साथीदार नितीन खोब्रागडे व प्रवीण कंगाले, दोन्ही राहणार वाकेश्वर, यांच्यासह मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा भंडाराच्या पथकाने वाकेश्वर येथे नितीन खोब्रागडे याच्या घरी तपासणी केली असता त्याच्या ताब्यातून नऊ मोटरसायकली मिळून आल्या. आरोपी कृष्णा आणि नितीन या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून एकोणवीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. तर फरार आरोपी प्रवीण कंगाले याचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेचा तपास सुरू आहे. याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक चौदा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान देण्यात आली आहे.